रक्तातील सगळी घाण लगेच साफ होईल. आठवड्यातून एकदा फक्त खा या तीन भाज्या खा, आयुष्यभर निरोगी राहा. बटाटा हा प्रत्येक बाजारात उपलब्ध असलेला एकमेव पर्याय आहे आणि सहज उपलब्ध असलेला पर्याय आहे आणि तो आपल्या शरीराचे आवश्यक पोषण खराब करू शकतो. दुसरीकडे हिरव्या भाज्यांचे सेवन केल्याने शरीराला तसेच आरोग्याला अनेक फायदे मिळतात. रक्त हे आपल्या शरीरासाठी एक अतिशय मूलभूत आणि महत्त्वाचे आहे. शरीरात रक्ताची कमतरता असल्यास थकवा, अशक्तपणा, त्वचा पिवळी पडणे, श्वास घेण्यास त्रास होणे इत्यादी लक्षणे दिसू लागतात. जर हे दीर्घकाळ चालू राहिले तर रक्ताची कमतरता हळूहळू अशक्तपणासारख्या गंभीर जीवघेण्या आजारात बदलू शकते. मात्र हे केवळ रक्ताच्या कमतरतेमुळे घडत नाही, तर अनेकदा रक्तात विषारी पदार्थ देखील जमा होतात. हे विषारी पदार्थ शरीराच्या महत्त्वाच्या अवयवापर्यंत पोहोचू शकतात आणि गंभीर समस्या निर्माण करू शकतात. अशा परिस्थितीत रक्त स्वच्छ राहणे खूप महत्त्वाचे होते. आयुर्वेदिक वैद्य आणि वैदिक शास्त्राचे शिक्षक डॉक्टर तन्मय गोस्वामी यांच्या मते आयुर्वेदात रक्त शुद्ध करण्यास मदत करणाऱ्या काही भाज्यांचा उल्लेख आहे. परंतु आजकाल लोक पनीर किंवा बटाटे भाज्या म्हणून खाणे पसंत करतात. बटाटा हा प्रत्येक बाजारात सहजपणे उपलब्ध असलेला एकमेव पर्याय आहे आणि तो आपल्या शरीराचे आवश्यक पोषण खराब करू शकतो. दुसरीकडे हिरव्या भाज्यांचे सेवन केल्याने शरीराला तसेच आरोग्याला अनेक फायदे होतात. हिरव्या पालेभाज्यांमध्ये जीवनसत्वे, अँटीऑक्सिडंट्स आणि खनिजे भरपूर असतात. रक्त शुद्ध करण्यासाठी या भाज्यांचा तुमच्या दैनंदिन आहारात समावेश करणे महत्त्वाचे आहे. राजगिरा ही अशीच एक भाजी आहे ज्यामध्ये रक्तातील हानिकारक घटक किंवा विषारी पदार्थ काढून टाकण्याची क्षमता असते. याशिवाय पालक, मेथी आणि शेवगा हे देखील खूप फायदेशीर आहेत. या भाज्या वेगवेगळ्या स्वरूपात खाऊ शकतात, जसे की सूप, भाजी, पराठा किंवा सॅलेड. याशिवाय आठवड्यातून एकदा परमल दुधी भोपळा खा. तुमच्या आहारात या हलक्या पण निरोगी भाज्यांचा समावेश करा. या भाज्या शरीराला थकवा न देता आवश्यक ऊर्जा प्रदान करतात. विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसात या भाज्या उष्णता नियंत्रित करण्यास देखील मदत करतात. आणि हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले आरोग्य जर निरोगी असेल तर आपल्याला कुठलाच आजार उद्भवत नाही. म्हणून हिरव्या पालेभाज्या दैनंदिन जीवनामध्ये दररोज याचा समावेश करा. धन्यवाद.